आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. आज ब्रम्हांड संस्थान पुणे या संस्थेचा अकरावा वर्धापनदिन साजरा झाला. यावेळी लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था वाघोली पुणे संचालित सप्तसूर परिवार सांस्कृतिक मंच यांच्या माध्यमातून विविध देशभक्तीपर गीते तसेच प्रेक्षकांचे मनोरंजनपर गीते गायली. यावेळी त्याचबरोबर प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले. तर मग कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.
मानतो. आधी गुरुला नमस्कार केला पाहिजे. देशमुख सरांना मी नमस्कार करतो, केंद्रे सरांना नमस्कार करतो. कारण तुम्हाला सांगतो, एकदा एका शिष्यापाशी स्वतः परमेश्वर आणि गुरु दोघंही अचानक गेले. त्या शिष्याला कळलं आधी कोणाला वंदन करावं, कोणाला नमस्कार करावा. त्याची ती संभ्रमावस्था बघून, त्याची ती गोंधळलेली अवस्था बघून स्वतः परमेश्वराने सांगितलं, आधी गुरुला वंदन कर, कारण माझ्यापर्यंत येण्याचा मार्ग त्यांनी दाखवला. म्हणून त्यांना आधी वंदन करतो. आजकाल लोक हसत नाहीत, पण तुम्हाला सांगतो, एक सॉलिड घटना घडली अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी पुण्यामध्ये सॉलिड घटना घडली. काय सांगायचं, एक दीड हजार लोक म्हणजे हादरलो. माझं तर बीपी खालीवर होतं, अजूनही ती घटना आठवली तर म्हणजे शुगर कमी जास्त होते, चक्कर येते का काय असं. तुम्हाला आठवते का बातमी होती अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी. काही डोक्याला त्रास करून घेऊ नका, माझं लग्न झालं आणि लग्नाच्या दिवशी माझं माकडच झालं. म्हणजे काय झालं, माझ्या हातामध्ये हार होता, समोर माझी बायको, तिच्या गळ्यामध्ये हार घालणार तेवढ्या तिच्या नाकातली नथ खाली पडली आणि ती घेण्यासाठी ती खाली वाकली आणि माझा हार गेला मागच्या मेहुणीच्या गळ्यात. तेव्हापासून जो आयुष्य.